गुड इव्हनिंग मित्रांनो. बघा, ए पासून सुरू होणारे शब्द आपण पाहतोय, ते व्यवस्थितपणे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, याच्यापूर्वी आपण 70 शब्द पाहिलेले आहेत. ते पाहायचे असेल तर तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. ए पासून सुरू होणारे शब्द म्हणून त्या नावाने आपण एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे. पहिला शब्द आहे ॲडॉप्ट. काय? ॲडॉप्ट एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो दत्तक घेणे किंवा अंगीकार करणे. दत्तक घेणे एक अर्थ होतो आणि अंगीकार करणे हा दुसरा अर्थ होतो. बघा, यांना या मुलीला दत्तक घेतलेलं आहे. या मुलीला यांना काय केलंय? दत्तक घेतलंय म्हणजे ॲडॉप्ट केलंय. अशा प्रकारे लक्षात ठेवा. वाक्य बघा, There are many people eager to adopt a baby. Baby म्हणजे काय? बाळ. बाळ दत्तक घेण्यासाठी, बाळ दत्तक घेण्यासाठी अनेक जण, मेनी पीपल म्हणजे अनेक जण, अनेक लोक किंवा अनेक जण पण आपण म्हणतो. इगर म्हणजे उत्सुक असतात किंवा उत्सुक असतात किंवा उत्सुक आहेत. ठीक आहे, बाळ दत्तक घेण्यासाठी अनेक जण उत्सुक आहेत, अशा प्रकारे लक्षात ठेवा. ॲडॉप्ट म्हणजे दत्तक घेणे, इगर म्हणजे उत्सुक. पुढे बघा, पुढचा हा जो अर्थ आहे अंगीकार करणे, याच्यावरती बघा पुढचा शब्द आहे ॲडल्ट्रेशन. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो भेसळ. दुधामध्ये भेसळ करतात, ठीक आहे, चुकीचं आहे. हे काय करतात? ॲडल्ट्रेशन करतात, लक्षात राहू द्या. वाक्य बघा, the government has initiated, सरकारने सुरुवात केलेली आहे, स्ट्रिजंट ॲक्शन, कडक कारवाईची, अगेन्स्ट those involve, against विरोधी, दोज जे इन्वॉल्व होतात, in adulteration in food items, जे खाद्यपदार्थ आहे त्याच्यामध्ये भेसळ करण्याच्या कार्यामध्ये जे की इन्वॉल्व होतात त्यांच्या विरोधात सरकारनं कडक कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडव्हान्स. एक नाऊन आहे आणि ॲडजेक्टिव्हसुद्धा आहे. मराठीत अर्थ होतो प्रगती, आगाऊ पैसे देणे. प्रगती किंवा आगाऊ पैसे देणे. आगाऊ पैसे देतात बघा, हे कर्मचाऱ्याला आगाऊ पैसे देतात, यावरून काय करा, ॲडव्हान्स देतात असं पण म्हणू शकतो. लक्षात राहू द्या. हे बघा, वाक्य बघा, the employee कामगार, हॅज अप्लाइड कर्मचाऱ्याने अर्ज केलेला आहे, फॉर ॲडव्हान्स पे कर्मचाऱ्याने आगाऊ वेतनासाठी अर्ज केलेला आहे. ॲडव्हान्स पे म्हणजे आगाऊ वेतन.
ॲडव्हान्स आगाऊ, लक्षात राहू द्या. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडव्हान्समेंट. एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो प्रगती, बढती किंवा पुढे जाण्याची क्रिया. वाक्य बघा, Their lives were devoted to the advancement of science. त्यांचे जीवन हे समर्पित होते कशासाठी? विज्ञानाच्या प्रगतीसाठी. ॲडव्हान्समेंट ऑफ सायन्स म्हणजे विज्ञानाची प्रगती, त्याच्यासाठी त्यांचं जे जीवन आहे हे समर्पित होतं. अशा प्रकारे लक्षात ठेवा की ॲडव्हान्समेंट म्हणजे प्रगती. आणखीन एक वाक्य बघा याच्यावरती. The government M, सरकारचं उद्दिष्ट आहे, टू इम्प्रूव्ह ऑपॉर्च्युनिटीज, संधी सुधारण्याचा, for the less advantaged in society. जे समाजातील कमी फायदा झालेले जे लोक आहेत त्यांच्यासाठी सरकारचं उद्दिष्ट आहे संधी सुधारण्याचं. ठीक आहे, लक्षात राहू द्या. सोसायटी म्हणजे काय? समाज. इम्प्रूव्ह म्हणजे सुधारणे, ऑपॉर्च्युनिटीज म्हणजे संधी. हे पण शब्द लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडवर्स. ॲडजेक्टिव्ह आहे. मराठीत अर्थ होतो प्रतिकूल, विरुद्ध, विपरीत. प्रतिकूल, विरुद्ध किंवा विपरीत. जसं की वाक्य बघा, Some adverse comment has been made by the officer against the system. अधिकाऱ्याकडून यंत्रणेच्या विरोधात काही विपरीत भाष्य करण्यात आलेलं आहे. विपरीत भाष्य करण्यात आलेले आहे. ॲडवर्स म्हणजे काय? विपरीत. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडव्हर्टाईज. एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो जाहिरात करणे, जाहिरात देणे. ठीक आहे, जाहिरात करणे किंवा जाहिरात देणे. इमेजवरून लक्षात राहीलच तुमच्या. वाक्य बघा, The Union Public Service Commission, UPSC ज्याला आपण म्हणतो, has advertised the vacant post of assistant directors. जे केंद्रीय लोकसेवा आयोग आहे त्यांनी सहाय्यक संचालक, असिस्टंट डायरेक्टर्स म्हणजे काय? सहाय्यक संचालक या रिक्त पदांसाठी जाहिरात दिली आहे. हॅज ॲडव्हर्टाईज, जाहिरात दिलेली आहे रिक्त पदांसाठी, लक्षात राहू द्या. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडव्हर्टाइजमेंट. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो जाहिरात. वाक्य बघा, इन this advertisement, या जाहिरातीत, the department invited suggestions regarding this project. या जाहिरातीत विभागाने या प्रकल्पाबद्दल सूचना मागवलेल्या आहेत. सूचना मागवलेल्या आहेत. रिगार्डिंग दिस प्रोजेक्ट, या प्रकल्पाबद्दल. इन this advertisement, या जाहिरातीत. ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे काय? जाहिरात. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडवाईस. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो सल्ला किंवा उपदेश. सल्ला किंवा उपदेश. बघा, या ठिकाणी दोन शिकण्यासारखे दोन शब्द आहेत. ॲडवाईस म्हणजे सल्ला किंवा उपदेश आणि ॲडवाईज म्हणजे सल्ला देणे किंवा उपदेश देणे. एक वर्ब आहे ॲडवाईस आणि ॲडवाईस एक नाऊन आहे. हे वालं ॲडवाईस, ठीक आहे, नाऊन आहे, नीट लक्षात ठेवा. बघा, we were ॲडवाइज, आम्हाला सल्ला दिला गेला. We were advised to seek legal advice. आम्हाला कायदेशीर सल्ला घेण्याचा सल्ला दिला गेला. कायदेशीर सल्ला घेण्याचा सल्ला दिला गेला. ठीक आहे, हे समजलं असेल. ॲडवाईस आणि ॲडवाईजमधला फरक लक्षात ठेवा. या ठिकाणी बघा, ॲडवाईज तेच आता मागं पाहिलेलं एक वर्ब आहे, सल्ला देणे किंवा उपदेश देणे. वाक्य बघा, the tourist. The tourist म्हणजे काय? पर्यटक. वर ॲडवाइज, पर्यटकांना सल्ला दिला गेला. टू स्टे इन हॉटेल्स, हॉटेल्समध्ये राहण्याचा. ठीक आहे, पर्यटकांना हॉटेलमध्ये राहण्याचा सल्ला दिला गेला. अशा प्रकारे आपण 10 इंग्लिश वर्ड शिकलेलो आहेत, जे की एपासून सुरू होतात.